अदानींना मुंबईमधल्या वांद्रे रिक्लेमेशनची हजारो कोटी रुपयांची जमीन मिळाली आहे. L&T पेक्षा जास्तीच्या निविदा भरल्यामुळे अदानींना ही जमीन मिळाली आहे. खरं तर या जमिनीवरून याआधी राजकारण रंगलं होतं, विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले होते. अटी शर्तींमुळे मुंबईमधले बिल्डर बाहेर गेले आणि त्यामुळे वाद झाला. आणि आता ज्या पद्धतीने आरोप झाले इतक्या दिवसामध्ये तेच घडलेलं दिसतंय. अखेर ही जमीन Adani यांनाच मिळाली आहे. Vandre Reclamation मुंबईमधल्या अति महागड्या ठिकाणांच्या पैकी एक आहे. तर वांद्रे रिक्लेमेशनचा हा मुद्दा नेमका काय आपण बघूया. MSRDC कडून Vandre Reclamation मधली 29 एकर जागा आहे, तिच्यावरती उत्तुंग इमारत बांधण्याचा निर्णय घेतला गेलाय. संयुक्त भागीदारी प्रकल्पाच्या अंतर्गत MSRDC आणि नियुक्त विकासक हे या जागेचा विकास करणार आहेत. Vandre Reclamation व्यावसायिक आणि निवासी संकुल इथे उभारलं जाणार आहे. MSRDC ला या प्रकल्पामधून सुमारे 8,000 कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. Vandre Reclamation इथल्या जागेच्या विकासासाठी 3 निविदा आल्या होत्या आणि या ज्या 3 निविदा होत्या त्यामध्ये Adani, L&T आणि मायफेअर ही कंपन्या होत्या. L&T आणि मायफेअरपेक्षा जास्त निविदा Adani यांनी भरल्या आणि अखेर आता ही जमीन अदानींना मिळाली आहे.